राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या गावामध्ये देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये गेल्या काही महिन्यांपासून बरेचसे पोल्ट्रीफार्म हे अनधिकृतपणे टाकण्यात आलेले आहे. त्या पोल्ट्री फार्मच्या चालक मालकांनी शासनाची कुठलीही परवानगी घेतलेली नाही, परंतु काही पोल्ट्री फार्ममुळे गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रोगराई पसरण्यास सुरुवात झाली आहे. हे पोल्ट्री फार्मचे चालक मालक त्यांच्या पोल्ट्री फार्ममधील सर्व प्रकारची घाण तसेच मृत झालेले पक्षी ही सर्व घाण आजूबाजूला उघड्या ठिकाणी रस्त्यावर कोठेही टाकतात. त्यामुळे गावातील अनेक कुत्री व प्राणी व पक्षी या घाणीजवळ येतात व मोठ्या प्रमाणात ते देखील त्या परिसरात खूप घाण पसरवतात व त्या पोल्ट्री फार्मच्या घाणीमुळे मोकाट कुत्र्यांची संख्या देखील मो मोठ्या प्रमाणावर वाढलेली दिसून येते. त्यामुळे तेथील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना, नागरिकांना, शाळकरी मुलामुलींना त्या मोकाट कुत्र्यांपासून व त्या घाणीपासून खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे व ते मोकाट कुत्रे नागरिकांवर व शाळकरी मुलामुलींवर बिनधास्त हल्ला करतात. त्या मोकाट कुत्र्यांनी काही येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना देखील चावा घेतलेला आहे. तसेच या अनधिकृत पोल्ट्री फार्ममुळे गावामध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य वाढलेले आहे. यामुळे माशा, अनेक प्रकारचे जीवजंतू व त्या घाणीचा उग्र वास देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढला असून देवळाली प्रवराच्या नागरिकांच्या आरोग्यास खूप मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाला आहे. गावातील अनेक नागरिक, लहान मुले, वयोवृद्ध माणसे, महिला वर्ग देखील आजारी पडलेले आहेत व त्या आजाराचा सामना करत आहेत. पोल्ट्रीफार्म बंद करावेत यासाठी देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी, राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, राहुरीचे तहसीलदार, श्रीरामपूरचे उप उपविभागीय अधिकारी यांना देवळालीच्या नागरिकांनी व बहुजन समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी वारंवार लेखी व तोंडी सांगूनही अद्यापही त्या पोल्ट्रीफार्म चालक मालकावर प्रशासनाने का कार्यवाही केली नाही? प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांचे त्या पोल्ट्री फार्म चालक मालकासोबत काही लागेबांधे आहे की काय, हा देखील प्रश्न आता जनतेसमोर पडला आहे व त्या अधिकाऱ्यांचे पोल्ट्री फार्म चालक मालकासोबत काही आर्थिक हितसंबंध तर नाही ना, अशी देखील चर्चा देवळालीच्या नागरिकांमध्ये होताना दिसते. अजून किती दिवस हे नागरिक त्या पोल्ट्री फार्मवाल्यांना पाठीशी घालणार आहेत आणि अजून किती दिवस हे मुजोर अधिकारी देवळाली प्रवराच्या नागरिकांच्या जीवितास खेळणार आहेत? हे अधिकारी काही कामाचे नाही असे आता जनतेला दिसून येत आहे. ते त्यांच्या ऑफिसमध्ये गेंड्याची कातडी घालून नुसतेच ठोंब्यासारखे बसण्यासाठी येतात. ही देखील चर्चा देवळाली प्रवराच्या पंचक्रोशीतील नागरिकांमध्ये दबक्या आवाजात होत आहे. जर कुंपणच शेत खात असेल तर दाद कुणाकडे मागायची? कोणी होईल का देवळाली गावाला वाली? कोण थांबवणार ही रोगराई? कोण आळा घालणार या कामचुकार अधिकाऱ्यांना? कोण आळा घालणार या पोल्ट्री फार्म चालक मालकाला? कधी थांबणार गोरगरीब जनतेच्या जीविताबरोबर खेळला जाणारा हा खेळ? जर हे थांबलं नाही तर तात्काळ ते पोल्ट्री फार्मवाल्यांवर कायदेशीर कार्यवाही झाली नाही तर लवकरच बहुजन समाज पार्टी रस्त्यावर उतरून उग्र स्वरूपाचं भूमिका घेऊन पोल्ट्री फार्मच्या विरोधात राहुरी तहसील कार्यालयासमोर उग्र स्वरूपाचे आंदोलन व उपोषण करणार आहे, असा इशारा बहुजन समाज पार्टीचे अध्यक्ष चंद्रकांत दादा दोंदे यांनी दिला आहे. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधणे.